कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्यानं परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पी धीरजकुमार, उपअधीक्षक अजित टिके, सुजित क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या गुन्ह्याची उकल करण्यास बैठकीत सांगितलं होतं. त्यानुसार उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, संतोष गवळे यांची पथकं तयार केली. त्यामध्ये सागर माने, संजय कुमार, महेश खोत, लखन पाटील, विजय इंगळे, महेश पाटील यांच्यासह काही कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दिवसा आणि रात्री गस्त घालून तसंच गोपनीय माहिती गोळा करत तब्बल 1.5 महिने या पथकातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन संशयितांची नावे निष्पन्न केली. त्यांच्या वॉचवर खबरी सोडले. 11 एप्रिल 2025ला सलीम शेख हा महाड इथं गेल्याची माहिती मिळाली. तो दुचाकीवरून बेळगावकडे जाणार असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी वेषांतर करून आंबा घाटात सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. त्यानं जावेद शेख आणि तौफिक शेख या सावत्र भावांच्या मदतीनं घरफोडी आणि दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याला न्यायालयासमोर उभं करण्यात आलं. 13 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर घरफोडी संदर्भात सविस्तर चौकशी सुरू केली. त्यातून अनेक गुन्ह्यांची उकल होऊ लागली. करवीरचे 18, जुना राजवाडाचे 5, गांधीनगर, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजारामपुरीचे प्रत्येकी 2, कागलचा 1 तर इचलकरंजीतील दुचाकी चोरीचा असे 33 गुन्हे उघडकीस आणले.
त्यामध्ये केंद्र सरकार जे काही निर्देश देत आहे परकीय नागरिकांबाबत ते पूर्ण काटेकोरपणे पालन केलं जात आहे. आणि याशिवाय जे बेकायदेशीर वास्तव्य करणारे किंवा इतर बनावट नावाने वावरणारे परकीय नागरिक आहेत त्यांचा सतत शोध घेण्यात येतो. त्यासाठी आमची गोपनीय शाखा, विशेष शाखा आणि सायबर सेल ह्या एकत्र मिळून काम करतात आणि पाचही जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सतत चालू आहे. आणि माझ्या नागरिकांनाही आव्हान आहे की त्यांना अशी काही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक यांना कळवावे. सोशल मीडिया मॉनिटरिंगही चालू आहे. नारे निदर्शने या घटनेबद्दल जे चालू आहे ते शांततेत आहेत आणि आमचे सगळे स्टेक होल्डर आणि समाजातील घटकांशी बैठक आणि डायलॉग चालू आहे. धन्यवाद. जय हिंद.
सलीम आणि जावेद शेख हे दोघेजण महाड तालुक्यातील गंधारपाले इथले रहिवासी आहेत. तर तौफिक शेख हा कर्नाटकातील चिक्कोडी इथल्या संजय गांधी नगरात राहतो. तौफिक भाडेतत्वावर RK नगरमध्ये राहत होता. तिथंच त्याने सावत्र भाऊ त्याला भेटायचे. हे तिघेजण मिळून अनेक ठिकाणी हेरून रेकी करून त्यानंतर रात्री घरफोडी करायचे. या तिघांकडून सुमारे 62 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 4.75 किलो चांदीचे दागिने, घरफोडीसाठी वापरलेली 3 वाहनं आणि हत्यारं असं 67,50,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं.
या चोरट्यांकडून कोल्हापूर, सांगली, सातारा इथले आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ही कारवाई संदीप बेंद्रे, शुभम संकपाळ, विशाल चौगुले, अमित सरजे, प्रवीण पाटील, अमोल कोळेकर, अरविंद पाटील, कृष्णात पिंगळे, राजेश राठोड, रोहित मर्दाने, नामदेव यादव, सायली कुलकर्णी, प्रज्ञा पाटील यांनी केली. 32 घरफोड्या करणाऱ्यांना गजाआड केल्याबद्दल या पथकातील कर्मचाऱ्यांचा विशेष गौरव केला जाणार असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. SAMRAT NEWS मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.